तर फ्रेंड्स, या लेसची आपण खूप सुंदर अशी जी डिझाईन आहे तर ती बघणार आहोत. जर तुम्हाला कमी खर्चामध्ये नवरीचं जर ब्रायडल ब्लाऊज तुम्हाला तयार करायचं असेल आणि एकदम युनिक असा पॅटर्न जर हवा असेल तर तुम्ही ही डिझाईन नक्की ट्राय करू शकता. बोटनेक डिझाईन आहे आणि हे जे ब्लाऊज आहे तर ते नवरीचं ब्लाऊज मी इथं स्टिच करत आहे. आणि हा जो पॅटर्न आहे तर तो बोटनेक राहणार असल्यामुळे शोल्डर आणि याला मुंडा जो आहे आपल्याला जास्त ठेवावा लागतो. तर जे शोल्डर आहे मी 7.25 इंच घेतलेला आहे. 32 साईजचं हे जे माप आहे मी रेडी करत आहे. सो तुम्ही सेम मेजरमेंट जे आहे शोल्डर आणि मुंड्याचं ठेवू शकता. शोल्डर मी 7.25 इंच घेतलेला आहे आणि जो मुंडा आहे 7.5 इंच घेतलेला आहे. गळ्याची जी रुंदी आहे तर ती 3.5 इंच मी घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण थोडंसं एक्स्ट्रा स्पेस आहे, हात वर खाली करायला आपल्याला जर प्रॉब्लेम होत असतो तर त्यावेळी मी अर्धा इंच पाठीमागे एक्स्ट्रा घेत असतो. सो इथं 3.75 इंच आपली गळा रुंदी तयार झालेली आहे. तसं आपल्याला 3.5 इंच आपण गळा रुंदी जी आहे फ्रंट आणि बॅकला घेऊनच मग हा जो बॅक पार्ट आहे तर तो कट करायचा आहे. त्याच्यानंतर 3 इंच मी खाली गळ्याची उंची घेतली आणि गोल शेप असा जो आहे आपल्याला द्यायचा आहे बॅक साईडला. तर ही जी रुंदी आहे तर मी ती थोडीशी एक्स्ट्रा घेतली होती, कारण आपल्याला एकदम टाईट जर पाठीमागे बसत असेल तर आपण थोडंसं इथं अर्धा इंच लुजिंगसाठी एक्स्ट्रा घेऊ शकतो. आता इथं मी 3 इंचाची जी उंची आहे तर ती गोल असा आकार जो आहे मार्किंग करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्या खाली आपल्याला काय करायचं आहे, 1.5 इंच सोडून मग आपल्याला काय करायचं आहे की आपला जो गळ्याचा शेप आहे तर तो द्यायचा. आता गळ्याचा जो शेप आहे मी तो त्रिकोणी असा दिलेला आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही हा जो आकार आहे तर तो कमी जास्त ठेवू शकता. आता जसं की मी ब्रायडलसाठी ब्लाऊज जे आहे बनवत होतो तर त्यामुळे मी एकदम पसरट असा डीप जो आहे मी बॅक साईडला खाली घेतलेला आहे. जर तुम्हाला एवढी रुंदी नको असेल तर तुम्ही रुंदी जी आहे कमीसुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला इतकाही पसरट जर नको असेल तर तुम्ही 5 किंवा 5.5 पर्यंत ही जी रुंदी आहे तर ती गळ्याची ठेवू शकता आणि आकार जो आहे तर तो देऊ शकता त्रिकोणी आकार. आता अशा पद्धतीने आपल्याला जो गळ्याचा शेप आहे तर तो आपण द्यायचा आहे. तर त्या सेंटरला आपल्याला गोल्डन कलरचं जे नेट आहे तर ते सुद्धा लागणार आहे, कारण त्यावरतीच आपण लेस जी आहे तर ती लावून घेणार आहोत. आता जो गळा आहे तर तोही मी कट केलेला आहे. आपला जो वरचा गळा आहे तो मी कट केलेला आहे. त्याच्यानंतर त्रिकोणी आकार जो आहे तर तोही आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता इथं मेन जे कापड आहे तर ते तुम्ही बघू शकता. जसं की हे जे ब्लाऊज आहे ब्रायडलचं आहे आणि हा जो पीस आहे तर तो एकदम पातळ होता, तर त्यामुळे मी त्याला लायक्रा फ्युजिंग जे आहे ब्लॅक कलरचं मागवलं होतं आणि ते मी चिटकवून घेतलेलं आहे याला. जर कापड एकदम पातळ असेल तर त्याचं जे फिनिशिंग आहे अजिबात व्यवस्थित येत नसल्यामुळे हे जे लायक्रा फ्युजिंग आहे मी फक्त बॅकसाठी वापरलेलं आहे. जर याबद्दल तुम्हाला काही माहिती पाहिजे असेल किंवा ते कसं चिटकवायचं किंवा कसं ऑनलाईन मागवायचं तर त्याचा व्हिडिओ जो आहे मी सेपरेट बनवेन. आता हे बघू शकता लायक्रा फ्युजिंग चिटकवून घेतलेलं आहे मेन कापडाला. सरळ कापडावरती आपल्याला काय करायचं आहे, अस्तर जो आहे आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे व्यवस्थित. आणि जसा आपण शेप इथं त्रिकोणी कट केलेला आहे त्या शेपनुसार आपल्याला फक्त याच्यावरती अर्धा अर्धा इंचच्या स्पेसवरती टीप घ्यायची आहे.
आता गळ्याचा जो शेप आहे मी त्यानुसार टीप मारून घेतलेले आहे. तर सेंटरचं सगळं जे एक्स्ट्राचं कापड आहे पूर्ण आपण इथं कटिंग करून घ्यायचं. त्याच्यानंतर छोटे छोटे जे कट्स आहेत तर ते सुद्धा आपल्याला द्यायचे आहेत प्रॉपर शेपसाठी. आता इथं बघू शकता आपण छोटे छोटे कट्स दिलेले आहेत. त्याच्यानंतर अस्तर जे आहे आतल्या साईडला पूर्ण आपण असं पलटी करून घ्यायचं आहे. तर हे बघा, त्यानंतर आता आपण एकदम किनाऱ्याला इथं टीप मारून घ्यायची आहे. कापड जे आहे मेन कापड आणि अस्तर अगदी व्यवस्थित करून आपण याला किनाऱ्याला टीप मारून घ्यायची. तर ते बघा चारी बाजूने मी टिपा सुद्धा मारून घेतलेले आहेत. त्यानंतर एक्स्ट्राचं सगळं कापड जे आहे आपल्याला इथं कटिंग करून घ्यायचं आहे. तर हे बघा अशा पद्धतीने मी जो गळा आहे तर तो रेडी करून घेतलेला आहे, त्रिकोणी आकार. आता याच्यानंतर आपल्याला गोल्डन जो जे नेट आहे तर ते मी ते घेतलेलं आहे, कारण काठपदरची साडी असल्यामुळे गोल्डन कलर हा पिसामध्ये आणि आपल्या साडीमध्ये सुद्धा असतो, सो मी ते घेतलेला आहे. आता आपण हे काय करायचं की चारी बाजूने आपण ह्याला कट करून घ्यायचं आहे. आता नेट जो आहे मी बॅक मापानुसार इथं कट केलेला आहे. त्याच्यानंतर मी मार्किंगसुद्धा करून घेतलं, जो आपण त्रिकोणी इथं माप घेतलं होतं ते मार्किंग मी करून घेतलं. त्याच्यानंतर तीन ज्या अशा लाईनिंग आहेत आपण त्याच्यावरती लेस लावून घेणार आहोत. मी नेटवरती मार्किंग केलेलं आहे. आता सिंगल दाबने आपल्याला ही जी लेस आहे तर ती त्या नेटवरती आपल्याला लावून घ्यायची आहे.
तर थोडंसं जी आपली लेस आहे एक्स्ट्रा आपल्याला बाहेर काढून मग ती कट करायची आहे, कारण शिलाईमध्ये सुद्धा ती लेस आपली आतल्या साईडला जायला हवी. या हिशोबाने आपल्याला ती लेस जी आहे कट करायची आहे. एकदम काटोकाटही नाही करायची, जितका पण आपलं माप आलेलं आहे तर त्या साईडला दोन्ही साईडला आपल्याला 1-1 इंच तरी कमीत कमी सोडून मग ती लेस आपल्याला कट करायची आहे. आता ही बघू शकता सिंगल दाबने ही जी लेस आहे तर मी ती लावून घेत आहे. आता 3 लाईनिंग मी तर लेसच्या दिलेल्या आहेत. जर तुमची उंची जास्त असेल ब्लाऊजची तर तुम्ही 4 इंच 4 लाईन ज्या आहेत तर त्यासुद्धा देऊ शकता लेसच्या. आता इथं बघू शकता तिसरीसुद्धा लाईन जी आहे मी लेस लावून घेतलेले आहे. तर सिंगल दाबने एकदम लहान टिप मारून आपल्याला ही जी लेस आहे तर ती लावून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपला जो मेन पार्ट आहे तर तो याच्यावरती आपल्याला व्यवस्थित असा ठेवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपण त्याच्यावरती पिना सेट करून घ्यायच्या आणि मगच याला आपण सिंगल दाबने टीप मारून घ्यायची आहे. तर हे पहिला तर आपण अगदी व्यवस्थित हे सेट करून घेऊया. आता या लेसवरती थोडेसे खडे, स्टोन आणि मिरर वर्क होते ते शिलाईमध्ये येऊ नये त्यासाठी आपल्याला काय करायचं, थोडंसं थोडंसं इथं टीप मारत्या वेळेस ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर हे बघू शकता स्टिचमध्ये थोडे थोडेसे मिरर जे आहेत, स्टोन जे आहे तर ते येत होते. सो मी तर काढतच ती जी आपली स्टिच आहे ती पूर्ण मी कंप्लीट करत आहे. आणि हे लावताना आपल्याला सिंगल दाबच वापरायचा आहे, तर हे जे फिनिशिंग आहे व्यवस्थित येतं. आता नेट लावून झालेलं आहे. आता हे बघू शकता पिना आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर जे नेट आहे एकदम आपल्याला काटोकाट ते कट करायचं नाही, चारी बाजूने आपण याला टीप मारणार आहोत, कारण काय होतं घातल्यानंतर ते जे एक्स्ट्राचं नेट आहे तर ते सेंटरला बाहेर येतं, तर ते तसं दिसू नये यासाठी आपण काय करायचं आहे नेटलासुद्धा मेन कापडासोबत धरून टीप मारायची आहे, म्हणजे ते घातल्यानंतर या अंगात व्यवस्थित बसतं आणि सेंटरचं जे नेट आहे तर ते अंगामध्ये घातल्यावर व्यवस्थित ताणतं, तर त्यामुळे अशा पद्धतीने आपल्याला ते नेट जे आहे लावून घ्यायचं आहे.
आता हे बघा, हा जो पार्ट आहे मी इथं तयार केलेला आहे सेंटरचा. आता वरच्या साईडला आपल्याला काय करायचं आहे की आपल्या मेन कापडाची जी पट्टी आहे तर ती 1.5 इंचाची काढायची आहे आणि तीसुद्धा आपल्याला क्रॉसमध्ये काढायची आहे पट्टी. तर 1.5 इंचाची पट्टी आपण इथं क्रॉसमध्ये काढून घेतली. त्याच्यानंतर दोन पट्ट्या आपण अशा जोडून घेतल्या. आता सिंगल दाब आपण काढून घेतलेला आहे आणि डबल दाब आपण इथं लावून घेतलेला आहे. आता ही जी पट्टी आहे आपल्याला काय करायची आहे, फोल्ड करून उलट्या साईडने आपल्याला ही लावून घ्यायची आहे, कारण सरळ बाजूवरती आपण ही जी पट्टी आहे तर ती फोल्ड करणार आहोत. आता ही जी पट्टी आहे तर मी सरळ बाजूवरती फोल्ड करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण एकदम छोटीशी अशी लेस जी आहे तर ती गळ्याच्या भोवती आपण फिरवू शकतो. जर तुमच्याकडे कॉन्ट्रास्ट साडीचा जर कुठला कलर असेल तर तुम्ही तीसुद्धा लावू शकता. तर इथे मी गोल्डन कलरची लेस घेतलेली आहे आणि याचा फायनल लुकसुद्धा तुम्ही बघू शकता की हा जो ब्लाऊज आहे घातल्यानंतर कसा दिसतो. तर आता हे बघा फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काही डाऊट असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. आणि हा जो बॅकनेक आहे तर तो 32 साईजचा आहे. चॅनलवरती जर तुम्ही माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.